ऐनपूर येथील राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कक्षाच्या वतीने धामोडी या गावात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यामध्ये गावात तीन जण वीज चोरी करताना या पथकाला आढळून आले. तेव्हा या तिघांना त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार दंडाची रक्कम आकारून दंड अदा करण्याची नोटीस देण्यात आली. मात्र तिघांनी दंड भरला नाही म्हणून तिघांविरुद्ध yawal police ठाण्यात वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऐनपूर तालुका रावेर येथील राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कक्षाचे सहाय्यक अभियंता देवेंद्र जीवराम महाजन यांच्यासह पथकाने धामोडी तालुका रावेर या गावात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवली. या मोहिमेत त्यांना जगन्नाथ नामदेव पाटील, मधुकर गबा पाटील व विनोद जगन्नाथ मेढे हे तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. गेल्या 12 महिन्यापासून हे तिघे वीज चोरी करत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला व त्यांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार त्यांना दंडाची रक्कम आकारणी करून दंड भरण्यासंदर्भात नोटीस देण्यात आली. मात्र या तिघांनी दंड भरला नाही. तेव्हा या तिघांनी दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात अभियंता देवेंद्र महाजन यांच्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास करण्याकरिता yawal police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली निंभोरा police ठाण्याकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.